पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या पश्चिमेकडील एका अग्रगण्य गावठाणातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत आज शाळेच्या पहिल्याच दिवशी इयत्ता पहिलीत दाखल झालेल्या सुमारे चाळीस विद्यार्थ्यांचे पालकांसह उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी या मुलांना फेटे बांधून आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश पोळ होते. प्रारंभी केंद्रप्रमुख सखाराम फंड यांनी नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस छेद सव्वीस मधील शाळेत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची व शालेय कामकाजाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी शालेय गुणवत्तेबाबत अनेक वक्त्यांनी गौरव उद्गार काढले. विद्यार्थ्यांना पुस्तके, शालेय कपडे, बूट वाटप करून जेवणाची गोड मेजवानी देण्यात आली. यावेळी सरपंच ज्योती मुंजाळ, शाळा समितीच्या उपाध्यक्ष डॉक्टर आरती उचाळे, डॉक्टर अर्चना देवकर उचाळे, शिक्षण तज्ज्ञ, संचालक, पत्रकार प्राध्यापक सुभाष शेटे, संचालक भाऊसाहेब घोडे, समितीचे सर्व सदस्य, मान्यवर ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच हायस्कूलचे देखील नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले. इयत्ता पाचवीत दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य टिकले यांनी शालेय शैक्षणिक धोरणाचा लेखाजोखा सादर केला. सेवानिवृत्त प्राचार्य संजय चौधरी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन केले. यात शाळेचे माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त मुख्याध्यापक विलास घोडे यांनी शाळेच्या शैक्षणिक धोरणाचे भरभरून कौतुक करताना विद्यार्थ्यांना आगामी वर्षाकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी विलास घोडे यांनी विद्यार्थ्यांना वह्या वाटप करतानाच शाळेला पाच हजार रुपयांची मदत दिली. यावेळी पोपटराव घोडे, रितेश शहा, भरत रोडे, विद्यालयातील सर्वच शिक्षक, शिक्षिका व मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यानंतर विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांना गोड जेवणाचा आस्वाद देण्यात आला.
आज दोन हजार पंचवीस सव्वीसचा शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस आणि सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचा हा प्रचंड उत्साह पाहून एक मना मनाला अतिशय समाधान वाटलं. आजच्या या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं जे स्वागत आपण उत्स्फूर्तपणे केलं आणि ज्या शाळेमध्ये इथे बसलेले आम्ही बहुसंख्य विद्यार्थी याच शाळेचे विद्यार्थी आणि आजच्या काळातही जे पालक आहेत त्यांनी या शाळेतील शैक्षणिक गुणवत्तेवर विश्वास दाखवत आपले पाल्य आज जवळजवळ तीस ते चाळीसच्या पुढे या शाळेमध्ये आणलेले आहेत, दाखल केलेले आहेत. मनाला अतिशय आनंद वाटला. या शाळेची गुणवत्ता एक वेगळ्या प्रकारकडे म्हणजे वेगळ्या दिशेने आपण निघालेलो आहे. पुणे जिल्ह्यामध्ये लवकरच आपली एक शाळा एक नामांकित शाळा म्हणून उदयास येईल.
नवीन मॉडेलमध्ये आपण या शाळेसाठी जेवढं काय करता येईल आपल्या तेवढं आपण सातत्याने प्रयत्न करूया. आमची शालेय शिक्षण समिती, माझे सर्व सहकारी, ग्रामस्थ शैक्षणिक धोरणाला वेळोवेळी प्रोत्साहन देत आहेत, खास करून या प्राथमिक शाळेमध्ये. त्यामुळे आजही या शाळेची पटसंख्या एक चांगल्या प्रकारची असल्याचे दिसून येते. आपल्या या शाळेला एक चांगल्या प्रकारचे शिक्षक लाभणं हे सुद्धा मोठं भाग्य असतं. आम्ही सातत्याने वर्षातनं दर महिन्याला या ठिकाणी भेट देत असतो. समितीतले सर्व शिक्षक सहकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील आणि मग त्यावेळेला आपोआप लक्षात येतं की या ठिकाणी शैक्षणिक गुणवत्ता काय आहे. ज्या टीमचा कॅप्टन चांगला त्यांची टीम सुद्धा चांगलीच निघते, असा अनुभव आम्ही गेल्या दोन वर्षामध्ये घेतलेला आहे. केंद्र प्रमुख सखाराम फंड सातत्याने सर्व शिक्षकांना सांभाळून घेत आहेत, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी येत आहेत त्या त्या ठिकाणी अध्यक्ष दिनेश पोळ असोत, उपाध्यक्ष दोन्ही मॅडम असोत किंवा आम्ही सर्वजण असोत, भाऊसाहेब असोत, तर सर्वांनी मिळून त्यातनं प्रत्येक वेळी मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपली ही शाळा अशाच प्रकारे उत्तरोत्तर प्रगती करेल यात शंका नाहीये. या ठिकाणी चांगले शिक्षक असावेत, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा एकमेव हेतू आपला सर्वांचा असून आपला पाल्य या शाळेतून दुसऱ्या शाळेत जाणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. याकरता आजच्या या पहिलीच्या वर्गामध्ये आज दाखल झालेले माझे सर्व गावातील बालक आणि बालिका त्यांचं आम्ही शालेय शिक्षण समिती, केंद्र शाळा कवठे आणि सर्वांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करतो. आणि मागील वर्षाप्रमाणेच याही शाळेचा नावलौकिक माझे सर्व शिक्षक सहकारी, खास करून केंद्र प्रमुख स्वतःहून त्यात लक्ष घालून अशाच प्रकारे शाळेचा नावलौकिक वाढवण्यामध्ये प्रयत्न करतील ही आशा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना, शिक्षकांना खास करून, कारण ते ज्ञानदानाचं काम करतात, त्यांना आणि आज पहिलीच्या वर्गामध्ये दाखल झालेल्या सर्व बालकांना, त्यांच्या पालकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे शब्द थांबवतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.